नमस्कार मित्रांनो, मी उभा आहे Chikhloli स्टेशनच्या समोर. म्हणजे अजून ते उभं राहिलेलं नाही आहे, पण इथे समोर त्याचं काम चालू झालेलं आहे आणि तिकीट घर वगैरे त्याची बिल्डिंग ते ते तयार करतात आहेत. आणि बघा, मागच्या वेळेस जो व्हिडिओ काढला होता मी, आता किती चेंजेस झालेले आहे. मागच्या वेळेस ते तिकडं ते पण तयार झालेलं नव्हतं, पण आता इथे बिल्डिंग वगैरे उभे राहिली आणि हा रस्ता त्या स्टेशनकडे जाईल. आता सध्या तिकडे दाखवण्यासारखं काही नाही आहे, पण Badlapur ते कल्याणपर्यंत जो 14 किलोमीटर आहे ना, त्यामध्ये 2 एक्स्ट्रा ट्रॅक बनवतात ते, म्हणजे एकदम सोपं जाईल. कारण की Badlapur ला गर्दी खूप झाली ना, आणि मेलचे आणि लोकलचे ट्रॅक वेगळे करणार आहेत. म्हणजे गर्दीच्या टायमाला किंवा लोकल जे लेट होतात, खासकर Badlapur ला येताना, सगळीकडेच लोकल सेंट्रल रेल्वेला लेट येतात, ते लेट त्यामुळेच होतात. त्यामुळं ते 2 ट्रॅक बनवतात आहे आणि 2 वर्षामध्ये काम पूर्ण होणार आहे. हे एम्पायर बिल्डिंग आहे ना, एम्पायर बिल्डिंगच्या पुढंच ते station असणार आहे. आणि तिकडून जर बोलायला गेलं तर डीमार्टच्या पाठीमागं ते station असणार आहे. Ambernath चं डीमार्ट आहे ना, जे ईस्टला आहे, तिथून ते जवळ असणार आहे station. आणि इथं उंच उंच बिल्डिंग आहे, त्या साईडला पण उभी राहते एक बिल्डिंग, ह्या साईडला पण बिल्डिंग वगैरे होतात आहेत. हे बघा, हे पूर्ण इकडं काम चालू झालं. हे काय मला माहीत नाही, पण इकडं पण कसं तरी काम चालू आहे. हे बघा समोर Badlapur station, आणि Badlapur स्टेशनचं भरपूर नवीनीकरण झालेलं आहे. 2 एक्स्ट्रा पूल बनवलेले आहेत. पहिले एकच पूल होता ईस्टवरून वेस्टला जायला, रेल्वेचा पूल म्हणजे. आणि आता तिथे 2 एक्स्ट्रा पूल बनवले आणि मोठे पूल बनवलेले आहेत. आणि इथूनच कुठून तरी त्या 2 एक्स्ट्रा लाईन जातील, म्हणजे मग पुढे गाडी लेट नाही होणार आणि मेलला जायला पण जागा मिळेल आणि लोकल्स पण टायमावर सुरू राहतील. पण हे सगळं काम कल्याणपासून ते Badlapur पर्यंत 2 वर्ष तरी लागतील याला, 2 वर्ष. आता ते 2 ट्रॅक कसे टाकणार आहे मला माहीत नाही, पण आता इकडे जागा आहे, इथे एक ट्रॅक बसू शकतो, मला पण माहीत नाही. आता बघू, ते झाल्यावर काम सुरू झाल्यावरच ते दिसेल. हा ट्रॅक जातो Ambernath कडे आणि Ambernath आणि Badlapur च्या मध्ये 9 ते 10 किलोमीटरचं अंतर आहे आणि मध्ये Chikhloli station असणार आहे. आणि ते Chikhloli इकडे जाणाऱ्या त्या बिल्डिंग्स बघा, हे तर Badlapur मध्येच येतं. Chikhloli Ambernath मध्ये पडतं ॲक्च्युली, Badlapur मध्ये नाही पडत, Ambernath मध्ये पडतं. कारण ते डीमार्ट ते Ambernath च्या हद्दीमध्ये येतं. म्हणजे Chikhloli station एक प्रकारे Ambernath च, पण Ambernath च्या खूप आधी येणार, एक 4-5 किलोमीटर आधी येणार. खूप वर्षापासून लोकं वाट बघत होते त्या स्टेशनचं. आता ते 2 ट्रॅक झाल्यानंतर वगैरे त्यांना खूप सोयीस्कर पडेल. आणि तिकडे बिल्डिंग्स वगैरे पण भरपूर होतात आहेत आणि real estateचा भाव पण तिथं वाढलेला आहे त्या स्टेशनमुळे. तर ही माहिती होती आजची, छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला खुशखबर द्यायची होती बाबा Chikhloli station बनणार आहे म्हणून. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत टाटा, बाय बाय.